मुलांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण शिकूया इयत्ता 10वी विषय मराठीमधील कविता 16 स्वप्न करू साकार या कवितेचा भावार्थ. या कवितेचे कवी आहेत किशोर पाठक. यांचा जन्म 1952 साली झाला आहे. हे प्रसिद्ध कवी आहेत. पालव, निरूपण, आभाळाचा अनुस्वार हे त्यांचे कविता संग्रह, तसेच पाण्यातला दिवा हा त्यांचा ललित लेखसंग्रह सुद्धा प्रसिद्ध आहे. रिंग रिंग रिंगण या लहान मुलांसाठी लिहिलेल्या काव्यसंग्रहास बालकुमार साहित्य संमेलनाचा ग. ह. पाटील पुरस्कार मिळाला आहे. या कवितेत कवीने देशाच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न रेखाटले आहे. कृषी संस्कृती, श्रम प्रतिष्ठा, एकजुटीचे सामर्थ्य या मूल्यांचे महत्त्व या कवितेद्वारे कवीने सांगितले आहे. चला आपण कविता वाचूया. या देशाच्या मातीवरती अमुचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. फुलामुलातून हसतो श्रावण, मातीचे हो मंगल तन्मन, चैतन्याचे फिरे सुदर्शन, शेतामधून पिकवू मोती, धन हे अपरंपार. या हातांनी यंत्र डोलते, श्रमशक्तीचे मंत्र बोलते, उद्योगाचे चक्र चालते, आभाळावर उत्क्रांतीचा घुमवूया ललकार. हजार आम्ही एकी बळकट, सर्वांचे हो एकच मनगट, शक्तीची ही झडते नौबत, घराघरातून जन्म घेतसे तेज नवा अवतार. या विश्वाची विभव संपदा जपू वाढवू आम्ही लाखदा, हस्त शुभंकर हवा एकदा, भविष्य उज्ज्वल या देशाचे करूया जय जयकार. चला आता आपण या ओळींचा भावार्थ बघूया. या देशाच्या मातीवरती अमुचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. या ओळींमधून कवीला सांगायचे आहे की माझ्या मातृभूमीवर माझे अतिशय प्रेम आहे. या माझ्या देशाच्या मातीवरती माझा हक्क आहे. उद्याच्या नवीन पिढींचे, या नवीन युगाचे स्वप्न आपण सगळे मिळून साकार करूया. पुढच्या ओळींचा अर्थ बघूया. फुलामुलातून हसतो श्रावण, मातीचे हो मंगल तन्मन, चैतन्याचे फिरे सुदर्शन, शेतामधुनी पिकवू मोती, धन हे अपरंपार. या ओळींमधून कवीला सांगायचे आहे, हिरवागार समृद्ध श्रावण या बालकांच्या मुखातून नि फुललेल्या फुलातून हसतो आहे. मातीचे मन आणि तन पावन झाले आहे.
जणू सगळीकडे चराचरावर चैतन्याचे, उत्साहाचे सुदर्शन फिरते आहे. शेतातल्या मातीतून आपण धनधान्यांचे मोती पिकवूया. हीच आपली अमाप दौलत आहे. या हातांनी यंत्र डोलते, श्रमशक्तीचे मंत्र बोलते, उद्योगाचे चक्र चालते, आभाळावर उत्क्रांतीचा घुमवूया ललकार. या ओळींचा भावार्थ असा आहे की आपल्या कर्तृत्ववान हातामध्ये यंत्र डोलायला लागते. एकवटलेली कष्टाची शक्ती मनातल्या पवित्र मंत्र बोलते. उद्योगाचे अविरत चक्र फिरते. हळूहळू होणाऱ्या या बदलांचा जयजयकार आभाळापर्यंत बुलंदपणे आपण घुमवूया. हजार आम्ही एकी बळकट, सर्वांचे हो एकच मनगट, शक्तीची ही झडते नौबत, घराघरातून जन्म घेतसे तेजनवा अवतार. यामधून कवींना सांगायचे आहे, आम्ही भारतीय हजारो लाखोंच्या संख्येने असलो तरी आमची एकजूट मजबूत आहे. सर्वांची ताकद एकाच मनगटात आहे. या बलशाही एकजुटीची नौबत वाजायला लागली आहे. प्रत्येक घरात जन्माला येणाऱ्या तान्हुल्याच्या रूपात जणू तेजाने नवा अवतार घेतला आहे. या विश्वाची विभव संपदा, जपू वाढवू आम्ही लाखदा, हस्त शुभंकर हवा एकदा, भविष्य उज्ज्वल या देशाचे, करूया जयजयकार. या ओळींचा अर्थ असा आहे की आमचा भारत देश समृद्ध करून या जगाचे वैभव नि दौलत आपण लाखो वेळा वाढवूया आणि त्याची जोपासना करूया. या दुनियेला जपण्यासाठी मायेचे शुभदायी हात एकदा पाहिजेत. आपल्या भारत देशाचे भविष्य प्रगतमय, उज्ज्वल आहे. त्याचा सार्थ जयघोष करूया नि जयजयकार करूया.